नमस्कार, आज आपण सत्यनारायणचा प्रसाद बनवायचा आहे सव्वा दोन किलोच्या प्रमाणात. त्यासाठी साहित्य: रवा सव्वा दोन किलो भाजून घेतलेला आहे, दूध आणि तूप, वेलची पूड, ड्रायफ्रुट्स आणि सव्वा दोन किलो रवा असेल तर दोन किलो साखर इतकं प्रमाण आहे. आणि ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या गरजेनुसार घेऊ शकता. रवा मी भाजून घेतलेला आहे. हा रवा सव्वा दोन किलोचा मापाने आणि हा पातेल्याने मापून घ्यायचा आणि जितका रवा होईल त्याच्या दीड पट आपल्याला दूध घ्यायचंय आणि दूध गरम करून आधी ठेवायचंय, ते आपण पुढे पाहूया. आता एका साईडला दूध गरम करत ठेवलेलं आहे आणि दूध रव्याच्या दीडपट घ्यायचं, म्हणजे किती तर पाच लिटर. जर सव्वा दोन किलोच्या रव्याला प्रसादाच्या शिऱ्याला म्हणजे तर पाच लिटर दूध लागतं. पाणी घेतलं तरी त्या मापाच्या दीडपट इतकं घ्यायचं. आता दूध उकळवून घ्यायचं आणि दूध उकळून घेतल्यानंतर आपण प्रसाद करायचं. का तर ते दूध गरम असलं म्हणजे प्रसाद पण लवकर होतो आणि व्यवस्थित सुटसुटीत असा प्रसाद होतो. आता हे दूध बघा मस्त असं गरम झालेलं आहे. आता हे मी थोडं उचलून साईडला करून ठेवते. बघा हे गरम झालेलं आहे. आता मी हे साईडला करते आणि मग आता प्रसाद करायला घ्यायचं. अगदी सत्यनारायणाचा प्रसाद खूप छान अशा पद्धतीने मी रेसिपी दाखवलेली आहे. दूध गरम करून बाजूला ठेवलं. आता मोठं पातेलं पुन्हा घेतलेलं आहे आणि त्यामध्ये तूप घालून घेतलं. बघा एक किलो तूप पूर्ण घालून घेतलं. एक किलो दोन टोटल तूप दोन किलो लागणार आहे. सव्वा दोन किलोच्या प्रमाणाला दोन किलो तूप लागतं तरच तो प्रसाद छान होतो. आता सगळं हे तूप घालून एक किलो आणि मग ते गरम करून त्यामध्ये आपल्याला रवा घालून घ्यायचा आहे. रवा जरी भाजलेला असला तरी सुद्धा तो पुन्हा तुपावर परतायचा आहे, तेवढाच तो प्रसाद छान होतो. आता गरम तुपावर परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे सगळे ड्रायफ्रुट्स, तुमच्या आवडीचे सगळे ड्रायफ्रुट्स तुमच्याकडे जितके घालायचे तितके प्रमाण असं काही नाही, तुम्हाला जितके घालायचे तेवढे घालू शकता. सव्वा दोन किलोच्या प्रमाणामध्ये मी घातलं, काय काय घातलेलं आहे, बदाम, पिस्ता, चारोळी, काजू सगळं घातलं, मनुका वगैरे सगळं घालून मी बारीक वाटून घेतलेलं आणि सगळं घालून घेतलं. आता हे तूप रव्यासोबतच परतून घ्यायचं तुपावर. बघा अशा पद्धतीने सगळं परतून घ्यायचंय.
अशा पद्धतीने प्रसाद बनवला तर खूपच सुंदर प्रसाद होतो सत्यनारायणाचा, खूप म्हणजे खूपच सुंदर. सगळं ड्रायफ्रूटसोबत आता बघा असं व्यवस्थित परतून घ्यायचं आणि मग आपल्याला दूध पण रवा आहे ना त्याच्या बोललीच आहे मी, जितका रवा आहे तो पातेल्याने मोजून घ्यायचा आणि मग त्याच्या दीडपट दूध घ्यायचं. दूध जवळजवळ सव्वा दोन किलोला पाच लिटर एवढं दूध लागतं.
आता ह्यामध्ये घालून घ्यायची वेलची पूड. वेलची पूड जवळजवळ चार ते पाच चमचे मी घालून घेतली आणि पुन्हा मिक्स करून घेतलं. बघा समोरून खिडकी असल्यामुळे सूर्याची किरणं प्रसादावर पडत आहे आणि त्यामुळे व्हिडिओ पण थोडासा लाईट दिसतो, कारण सूर्याची किरणं पडत असल्यामुळे तो उजेड खूप आलेला होता. आणि आता बघा व्हिडिओ मी फास्ट केलेला. आता ह्यामध्ये दूध घालून घ्यायचं. दूध गरम केलेलं आहे ना, तर पातेल्याने दूध घालून घ्यायचं, नाहीतर असं टोप असं उचलून घातलं की ते तोंडावर येतं, असं उडलं जातं. एक जण दूध घालायला राग रागायचं. आता बाजूला माझी बहीण वरून दूध घालते आणि मी मिक्स करत आहे. तर अशा पद्धतीने मिक्स करत जायचं आणि बाजूने असं दूध घालत जायचं. पातेल्यात घेऊन पातेल्याने घ्यायचं किंवा हँडलवालं भांडं असेल त्याने घ्यायचं, म्हणजे आपल्याला हातावर असं चटका पण लागत नाही आणि अंगावर पण उडलं जात नाही असं बघा. आणि बघा रवा की प्रसाद बघा किती फुलत आहे. जसं दूध घालतं घातलं जातं तसा तो प्रसादाचा साय म्हणजे क्वांटिटी वाढत जाते बघा. बघा सव्वा दोन किलोचा प्रसाद किती होतो तो तुम्हाला पुढे दिसेलच बघा. आणि असं एक साईडनं असं परतत प राहिलं ना तर दु एक जण दूध घालून आणि एक साईडला असं परतत राहिलं ना तर मग मस्त असं सुटसुटीत होतं. आता साखर घालून घ्यायची. दूध घालून झालं, आता साखर साखर दोन किलो साखरेचं प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रमाण कळेलच, सगळं अचूक प्रमाण मी दिलेलं आहे. आणि साखर घातल्यानंतर बघा असं पुन पुन्हा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा माझ्याकडे मोठं झा भा हे नव्हतं, उलथणं नव्हतं, तर मी झाऱ्याने करत आहे. बघा मोठा झारा घेतला आणि त्याने मग असं, आणि असं उलथणं वगैरे असं थोडंसं जाड असलं ना की ते मग बेंड नाही होत, नाही तर पातळ असलं का असं एवढा एवढा प्रसाद करताना ते बेंड होऊन जाते. बघा आता हा पूर्ण मिक्स करून घ्यायचा. साखर घातल्यानंतर पूर्ण मिक्स करून घ्यायचं, नाही तर गुठळ्या होतात. आणि जेव्हा दूध आपण घालतो ना तेव्हा मिक्स काय करायचं तर गुठळ्या होत नाही बघा. तेव्हा दुसऱ्याने असं दूध घातलं आणि आपण मिक्स करत राहिलं ना तर नाही होत गुठळ्या. आणि बघा साखर असं मिक्स करून घेतली. आता ह्यावर आता थोडं थोडं तूप घालून घ्यायचं बघा वरून, आणि मग ह्याला झाकून ठेवायचं. तूप आपलं मी जे दुसरं एक किलो घातलेलं आणि एक किलो जे होतं त्यातलं मी अर्धं घालून घेतलं. आणि आता असं पुन्हा मिक्स करायचं आणि मग थोड्या वेळाने जसं समजतं आपल्याला, पण दोन किलो तुपाचा अंदाज आहे बरोबर. तुम्हाला कमी घालायचं तर घालू शकता, पण सव्वा दोन किलोच्या प्रसादाला दोन किलो तूप लागतं. आणि रवा भाजताना तुम्ही नाही तूप घातलं तरी न भा तूप घालता भाजून ठेवायचा, सोनेरी होईपर्यंत मंद आचेवर भाजून ठेवायचा. बघा असा सगळा तूप घातला आणि मस्त असा हा प्रसाद झालेला आहे. आता वरून समोरून ऊन दि आलेला आहे, त्यामुळे जास्त उजेड दिसतोय, त्यामुळे प्रसाद असा एकदम लाईट दिसतो, पण छान प्रसाद झालेला आहे.
बाजूने माझी बहीण आहे, ती बघायला येते कसा झाला प्रसाद. बघा छान असा मस्त फुलून आलेला आहे प्रसाद आणि सुटसुटीत झालेला आहे. बघा किती छान असा असा हा सुटसुटीत प्रसाद आपला हा झालेला आहे. आता ह्यावर झाकण ठेवायचं आपण आणि झाकण ठेवून ह्याला वाफ काढून घ्यायची. तूप वगैरे घातलेलं आहे ना, आता ह्याचं झाकण ठेवून ह्याला वाफ काढून घ्यायची. आता थोड्या वेळ ना पूजा चालू आहे ना, ते पण थोडं ह्या व्हिडिओमध्ये ऐकूया. मी थोडंसं आवाज येतोय ना पूजेचा, तोही रेकॉर्ड करते आणि तोही आपण ऐकूया. ह्यामध्ये थोडासा
वञ्चर्वादिवासपदानि त्वं गुणत्रयात्मिकाः त्वं कालत्रयात्मिकाः त्वं देहत्रयात्मिकाः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मिकाः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णु त्वं रुद्र त्वम् इन्द्र त्वम् अग्नि त्वं वायु त्वं सूर्य त्वं चन्द्रमः त्वं ब्रह्म भूर्भुवः.
पण तूप घातलं त्याच्यानंतर पूर्ण मंद आचेवर ठेवून ह्याला अशी वाफ काढून घेतली. बघा आता हा प्रसाद आपला तयार झालेला आहे. खूप छान असा सत्यनारायणाचा प्रसाद आपला तयार आहे. अशा पद्धतीने तुम्ही पण बनवा असा सत्यनारायणाचा प्रसाद. कशी वाटली सत्यनारायणाच्या प्रसादाची महाप्रसादाची रेसिपी मला कमेंट्स करून नक्की सांगा.